नंदगड गवळीवाडावरून हे गोविंद सर आहेत, Jai Jawan Jai kisan संघटनेचे अध्यक्ष. मी त्यांचे मनापासून आभार मानतो की माझ्या गावचे झाले 40 वर्ष आजपर्यंत ग्रामपंचायतमध्ये नोंद नव्हता आज गाव माझा, तो त्यांनी मला नोंद करून दिला. अजून बरंच असं मागे करून दिला. आणि मी आता एक वर्ष झालं संघटनेशी जोडलेला आहे. मला असं आजपर्यंत कुणी सहकार्य नाही केलं, त्यांनी मला एवढं सहकार्य येऊन केलं इथं. परंतु माझ्याच गावामध्ये आज एकी नाही आहे. एकी मेन असते, परंतु एकी नाही आहे, त्याच्यामुळे ही कामं अडतात इथं. आणि ती एकी मला करायची आहे, थोड्या दिवसांनी होईल ती पण. कसं आहे, इथं कुणाला अजून समजत नाही, काय नाही, परंतु ते 17 वेळा येतात, आम्हाला सांगतात की बाबा हे असं आहे, तसं आहे, आणि ते होणार ती कामं. आज जाग्याची झाली, उद्या आमच्या रोडाची होतील, लाईटेची होतील, आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावरनं. आणि मी एवढंच बोलतो आणि Jai Jawan Jai kisan संघटनेचे मनापासून आभार मानतो. सरांचे तर मेन आभार मानतो सर.
नाही नाही, तसं नाही. आणि सगळ्या संघटनेने साथ दिली तर सगळं होतंय, ठीक आहे.
हो.
संघटना मेन आहे. बऱ्याच संघटना पण आमच्यामध्ये येऊन सपोर्ट दिल्यात, पत्रकार पण दिलेत, सगळ्यांनी दिले, सगळ्यांच्यामुळे आणि स्टाफनं पण हे, ठीक आहे, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी म्हणून सगळ्यांना पण सांगतो मी, ठीक आहे.
हो सर. तुम्ही मेन दिला सर.
त्यांनी कारणानुसार आले नाहीत, पण सगळ्यांना सांगतो मी, हं?
ठीक आहे सर.